तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आज आपली सुरुवात होती आपल्या गावातूनच. आपल्याला आला होता पार्टीचा कॉल, तर आपल्याला जायचं आहे आज भरायला, कोळपेवाडीवरून भरून आपल्याला जायचं होतं तर जावरासाठी. तर आपण आज करतोय आपल्या ब्लॉगची सुरुवात, आपल्या ट्रिपची सुरुवात इथून. चला बघूया आपण आपण मित्रांनो बघा हे कॅरेट बघायला. आता इथं तर कोण माणूस नाही, तर ते आपल्याला एकट्यालाच भरावं लागते. चला कॅरेट बिरेट भरतो, बघू कॅरेट भरल्यानंतर आपण जायचं आहे आपल्या लोकेशनवर. झाली मित्रांनो आपली गाडी लोड, आता आपण निघू लोडिंगला. आलो मित्रांनो आपण आपल्या मस्तपैकी पॉईंटवर, लोकेशनवर. बघा इथं बागाचं बागाची तोडणी चालू आहे मस्तपैकी. आता आपली गाडी लोडिंग बिडिंग होणार आणि आपण लोडिंग बिडिंग झाल्यानंतर निघणार. मग बघू आपला प्रवास कसा होता काय होता. शेवटी मित्रांनो झाली आपली गाडी लोडिंग चालू. आता वाजले संध्याकाळचे पाच. बघा जी होती गाडी लोडिंग, हे ट्रॅक्टर ट्रॉली लोडिंग, मग ते तिथून आणताय आपल्या गाडीत भरत आहे मस्तपैकी. गाडी बिडी लोडिंग झाल्यानंतर आपण पॅक करणार आणि निघणार. आता चला बघू पुढचा ब्लॉग. निघाला मित्रांनो आपण गाडी भरून. हे बघा हे बघा आपली गाडी कशी भर. आपल्याला झालंय आता फुल टायमिंग, गाडी आपल्याला द्यायची फुल आता टायमिंग. गाडीला लय वेळ झाला भरायलाच. बघू आता टायमिंग होते का नाही सकाळपर्यंत. चला आपण तर आपल्या आपल्या टायमिंगमध्ये निघालोय. आलो मित्रांनो आपण आता घरी थोडं फ्रेश बिश झालो, नाश्ता बिष्टा केला, तर आपण निघणार आहे. चला निघू आता आपण आपल्या प्रवासाला चालू करू, आधीच लय वेळ झालाय. तर मित्रांनो आपण डिझेल विझेल टाकून आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. चला बघू आता आपला प्रवास. आपण आता लागलोय आपल्या फोर लाईन रोडला. आपली काच बी आता थोडीशी खराब आहे, आपण ती काच बीज धुवून घेण्यासाठी कुठेतरी थांबू. काच बीज धुतल्यानंतर परत आपला प्रवास परत चालू करू. चला मित्रांनो आपण आता धुळ्याच्या मागं ट्रॅफिक फुल जाम आहे. आता आपली गाडी काय मला नाही वाटत टायमिंग होईल, तरी प्रयत्न करू आता. अशा ट्रॅफिक जाम झाला का मग घाट तर अजून लागायचाच आहे. धुळ्याच्या अलीकडेच थांबायचं खेळच झाला आता. फायनली निघालो ट्रॅफिक मधून. आता आपण आधीच लेट होतो, आता परत त्याच्यात लेट झालेलो आहे, त्याच्याने आता गाडी थोडीशी वाढावंच लागेल. चला मित्रांनो आपण आता घेतलाय थोडासा स्टॉप, आपण चहा बी पिऊ आणि परत आपल्या आपल्या प्रवासाला परत सुरुवात करू. चला टाइम झालाय मित्रांनो, आता आली आपली मंडी जवळच आलोय आपण आता मंडीत. आता पाच मिनिटात मंडीमध्ये पोहोचू. मंडीमध्ये पोहोचल्यानंतर आपण तुम्हाला पुढचा ब्लॉग दाखवतो. मित्रांनो आपण आलोय आपल्या टायमिंगमध्ये गाडी घेऊन. हा आता गाडी होती अनलोडिंग, आता मी जातो थोड्या वेळ झोपतो. चला मित्रांनो आपली गाडी झाली होती खाली गेली, आता आपण कॅरी वेळ टाकून आपल्या आपल्या परत घराच्या दिशेने निघालो. चला जाऊ आपण आता आपल्या आपल्या घरी.
हायवे रतलाम इथून छत्तीस किलोमीटर आहे. आपल्याला बस आपल्याला रतलामला उतरून घ्यायचं आहे. रतलामला उतरल्यानंतर मग आपला आपला जो हायवे आहे, मग रतलामच्या मार्गे आपण मा मानपूर मानपूरवरून परत आपलं आपलं धुळा जो रोड आहे, मुंबई आग्रा हायवे, त्याला लागणार आहे. चला तर मित्रांनो, हा एक रस्ता आहे अं, आपला धार मार्गे आणि हा याच्या मार्गे आपला मानपूर मार्गे. तर मी इकडून मानपूर मार्गेच जातो, तिकडून धार मार्गे. पण रस्ता लय थोडासा खराब आहे, म्हणजे ब्रेकर वगैरे आहे, बाकी काही नाही. आणि बाकी हा रस्ता तर एकदम असाच आहे. तर मित्रांनो, आपण अं, तशी ती गाडी पूर्णपणे टायमिंग दिली होती, फक्त काय दहा पंधरा मिनिटं लेट झालो आपण. पण मग आपण पूर्ण प्रयत्न केले, टायमिंग गाडी लय जीवाची खेळ. मित्रांनो, आपण लागलोय आता आपल्या त्या मानपूरच्या जवळच्या घाटाला. आता आपला प्रवास इथून राहिलाय का तीनशे तीनशे साडेतीनशे किलोमीटर. जाऊ आपण आता आपल्या घरी. मित्रांनो, आपण कंटिन्यू ड्रायव्हिंग करून आलोय आता याच्या जवळ, आता बिजासनीच्या घाटात. बिजासनीचा घाट तुम्ही बघू शकता. आता बिजासनीचा घाट उतरल्यानंतर आपली महाराष्ट्र बॉर्डर येईल. मित्रांनो, आपण आता बिजासनीचा घाटचा रिव्ह्यू घेणार आहोत. बघा बिजासनीचा घाट कसा आहे.
पहिला प्यार ग का विसरली सग? कशी कशी निघाली तू हलक्या मनाची, परवा नाही केली तू ग तुझ्या याराची. मोका पाहून धोका देऊन जीव लावून का तू गेली सग?
आलोय मित्रांनो आता महाराष्ट्र बॉर्डरवर. आता आपली झाली महाराष्ट्रात एंट्री. महाराष्ट्रात एंट्री झाल्यानंतर झालंय मित्रांनो आपलं जेवण बिवण. आपण निघालोय आता. एवढं पाणी बॉटल बिटल आपल्यासाठी घेतलेली आहे. आता आपण कुठंच नाही थांबणार आहे. आपण डायरेक्ट आता आपल्या येवल्यात जाऊन थांबणार आहे. चला. हो ना, आपण आलो आता सोनगीर मध्ये. सोनगीरचा टोल नाका आता जवळच आलेला आहे आणि ऊन उन्हाचा विषयच नाही घ्यायचा, लई बाहेर ऊन आहे. इतकं ऊन. मित्रांनो, आलोय आपण वडीत ताडीत याच्या जवळ, धुळ्याच्या टोल नाक्यावर. ऊन म्हणजे विषयच नाही. अगं फायनली आपली ट्रिप संपलेली आहे. आलोय आपण आता घरी.